solapur जिल्ह्याच्या अक्कलकोट इथं भीषण अपघाताची घटना घडली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांवर काळानं घाला घातलाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 ते 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांवर अशा प्रकारे काळाने घाला घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील आहेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी अक्कलकोट येथील स्वामी समर्थ आणि गाणगापूर येथील श्री दत्तच्या मंदिरांना भेट द्यायचं ठरवलं होतं. त्यानुसार ते नांदेडमधून solapurला आले. त्यांनी अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते स्कॉर्पिओ कारने गाणगापूरच्या दिशेनं जात होते. दरम्यान वाटेतच त्यांच्यावर काळाने घाला घातला. सर्व भाविक स्कॉर्पिओ कारने गाणगापूरच्या दिशेने जात होते. मैंदर्गीजवळ गेले असता समोरून येणाऱ्या आयशर ट्रकला कारची धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ कारचा चक्काचूर झाला, तर आयशर ट्रक देखील रस्त्याच्या कडेला उलटून पडला आहे. या भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये 2 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे, तर इतर 7 ते 8 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. अपघाताची घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यानंतर पोलिसांनी जखमींना तत्काळ रुग्णालयात दाखल केलं आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. हा अपघात झाल्यानंतर लोकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. यामुळे काही वेळ रस्त्यावर वाहतूक सेवा मंद झाली होती. आता वाहतूक सेवा सुरळीत झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास करत आहेत. अपघात नेमकं कोणत्या कारणातून झाला हे अद्याप समोर आलं नाही. पोलीस घटनेचा तपास करत आहेत.